नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 8 जानेवारी 2025, पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे 11,677 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 14 रुपये ते जास्तीत जास्त 30 रुपये इतका व गोलटा गुलटी विकलेली आहे कमीत कमी 14 रुपये ते जास्तीत जास्त 18 ते 19 रुपये इतकी. बटाटा, आज बटाटा आलेला आहे 5055 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 22 रुपये इतका. लसूण 679 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 150 रुपये ते 260 रुपये इतका. आले 534 क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 100 रुपये ते जास्तीत जास्त 280 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये.